तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही तयारी चालू आहे 19 फेब्रुवारीची, म्हणजेच आपल्या छत्रपतींच्या जयंतीची. उद्या सकाळी jayanti आहे मित्रांनो आणि आम्ही करत आहोत चौकाची साफसफाई आणि आपल्याला द्यायचा आहे आता चौकाला कलर आणि कलर देऊन आपल्याला बसवायचा आहे झेंडा. आणि हे बघू शकता मित्रांनो तुम्ही की झेंडा बसवण्यासाठी वर कुणीही जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही थांबवला आहे ट्रॅक्टर आणि वर चढून झेंडा बसवायला चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आमच्या तिकडे तयारी चालू असताना काही शिवप्रेमी येऊन गाण्याच्या तालावरती ठेका धरत होते मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, प्रत्येक वर्षी मी अशी शिवजयंतीची तयारी करत असतो. हे बघू शकता, आम्ही ट्रॅक्टर थांबवलेला आहे आणि याच ट्रॅक्टरच्या माध्यमातून आम्ही वर झेंडा बसवलेला आहे मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता. शिवजयंती म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा विषय मित्रांनो. महाराष्ट्राचे सबंध हिंदुस्थानाचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवराय यांची jayanti आमच्या गावामध्ये खूपच उत्साहामध्ये साजरी केली जाते मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, काही जण थांबले आहेत आणि हे जे भैया आहेत मित्रांनो, हे ट्रॅक्टरवाले भैया आहेत, कारखान्यावर जात जात थांबले होते. आम्ही त्यांचे आभार मानले आणि त्यांना उशीर होत असल्यामुळं ते निघून गेले.
धरती 19 फेब्रुवारीला आली माझ्या राजाची
तर मित्रांनो, पूर्ण साफसफाई करून आता विशाल चाललेला आहे चौकाच्या वर आणि कलर द्यायला चालू केलेला आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, काही जणांना तर नाचायचं पडलेलं आहे मित्रांनो, पण आपण आपले काम करत आहोत. हे बघू शकता तुम्ही. तर हे बघू शकता मित्रांनो, फायनली कलर पूर्ण होत आलेला आहे आणि हा डबल हात मारायला चालू आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, विशालनं उत्तमरित्या कलर मारलेला आहे मित्रांनो. सकाळची तयारी आहे ही, आपल्या राजांची jayanti आपण उत्साहामध्ये साजरा करणार आहोत मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, कलर मारणं पूर्ण होत आलेलंच आहे मित्रांनो. बघता बघता 12 कधी वाजले हे आपल्याला कळलंच नाही आणि आपण 12 वाजता फटाके फोडून जयंतीचं स्वागत केलेलं आहे आणि आपण महाराजांची jayanti उत्साहामध्ये साजरा करणार आहोत. हे आहे संध्याकाळी 12 वाजताचे आमच्या गावामधील दृश्य. हे बघू शकता मित्रांनो, खूपच उत्साहामध्ये सर्वजण दोन आवाजी फटाके फोडत आहेत. हे बघू शकता जय छत्रपती shivaji महाराज की जय अशा घोषणामध्ये पूर्ण आमचा चौक हादरून गेला होता मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर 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 हर.
तर मित्रांनो, फायनली सगळी तयारी झालेली आहे आणि छोटे छोटे झेंडे, छोटे छोटे मावळे बसवत आहेत मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूयात उद्या सकाळी एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय.